नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा सहाव्या फेरीचा अधिकृत निकाल आपल्या हाती आलेला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघाचा दोन्ही उमेदवाराला मिळालेली मतं आणि कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाला लीड ही आपण सविस्तर माहिती देत आहोत. सुरुवातीला अक्कलकुवा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना चार हजार सहाशे छत्तीस मतं मिळाली आहे. हिना गावितांना तीन हजार पाचशे चौदा, एक हजार एकशे चाळीसचा लीड गोवाल पाडवींना जात आहे. शहादा मतदारसंघामध्ये पाच हजार अडतीस मतं गोवाल पाडवींना मिळाली आहे.
फेरी क्रमांक नऊ, राऊंड नंबर नाईन.
चार हजार पाचशे एक्केचाळीस मतं हिना गावितांना मिळाली आहे.
याचा जे आहे रिझल्ट याप्रमाणे आहे.
चारशे सत्त्याण्णवचा लीड गोवाल पाडवींना जात आहे.
पहिला आनंद सुखलाल कोळी चार हजार दोनशे एकोणसत्तर.
तिसरा नंदुरबार, नंदुरबारमध्ये तीन हजार तीनशे एक्केचाळीस मतं गोवाल पाडवींना मिळालेली आहे.
दुसरा ॲडव्होकेट गोवाल कागडा पाडवी दोन लाख शहाऐंशी हजार एकवीस.
हिना गावितांना चार हजार सातशे अठरा मतं मिळालेली आहे. नंदुरबारमध्ये हिना गावितांना एक हजार तीनशे सत्याहत्तरचा लीड जात आहे.
तिसरा डॉक्टर विजय डॉक्टर हिना विजयकुमार गावित एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे पिच्याऐंशी.
नवापूर मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना चार हजार पाचशे बावन्न मतं मिळाली आहे. हिना गावितांना चार हजार चारशे एकोणसत्तर मतं मिळालेली आहेत.
चौथा निर्मला बसावे दोन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर.
गोवाल पाडवींना नवापूरमध्ये त्र्याऐंशी मतांचा लीड जात आहे.
पाचवा रवींद्र रणजित वलवी आठशे अठ्ठ्याण्णव.
त्यानंतर साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना सहा हजार दोनशे पस्तीस मतं मिळाली आहे.
सहावा हेमंत मनसाराम कोळी चौदाशे निन्याण्णव निन्यानवे चौदाशे निन्यानवे.
हिना गावितांना दोन हजार सहाशे सात मतं मिळाली आहे.
गीतांजली शशिकांत कोळी नऊशे तीन.
गोवाल पाडवींना सर्वाधिक साक्रीमध्ये तीन हजार सहाशे अठ्ठावीसचा लीड जात आहे.
जालंधरी कुसुम पवार अकराशे चौदा. दीपक कुमार मधुकर शिरसाट चौदाशे पंच्याण्णव.
शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना दोन हजार चारशे बेचाळीस मतं मिळाली आहे.
रोहिदास गेंजी वळवी उन्नीसशे उन्नीसशे चाळीस.
हिना गावितांना पाच हजार तीनशे दहा मतं मिळाली आहे. हिना गावितांना शिरपूरमध्ये दोन हजार आठशे अडुसष्टचा लीड जाताना दिसून येत आहे.
सुशील कुमार जहांगीर पावरा छत्तीसशे तेहतीस. शेवटी नोटा पाच हजार तीनशे त्रेचाळीस.
एकूण गोवाल पाडवींना सहाव्या फेरीमध्ये सव्वीस हजार दोनशे चौवेचाळीस मतं मिळाली.
राऊंड नंबर नऊ नऊ पर्यंत फेरी क्रमांक नऊ पर्यंत एकूण पाच लाख आठ हजार सातशे अठ्याहत्तर मतांची मोजणी झालेली आहे.
हिना गावितांना पंचवीस हजार एकशे एकोणसाठ मतं मिळाली आहेत. सहाव्या फेरीमध्ये गोवाल पाडवींना एक हजार पंच्याऐंशीचा लीड जात आहे. गोवाल पाडवी आघाडीवर आहे. एकूण मतदान सहाव्या फेरीपर्यंत तीन लाख त्रेचाळीस हजार सातशे तेहतीस मतदान झालं आहे आतापर्यंतचं.
बाहेरच्या माईक बंद करा, फक्त आजचं चालू ठेवा जरा.
आतापर्यंत सहाव्या फेरीपर्यंत गोवाल पाडवी आघाडीवर आहे. पुढचा सातव्या फेरीचा निकाल आपण लगेच देणार आहोत. Nilesh Patil, Navapur express news, Nandurbar.